आजची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे बिहारच्या राजकारणातून. बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूला सत्तेत कुणी आणलं? कोण आहे भाजप आणि जेडीयूच्या यशामागचा सिक्रेट सुपरस्टार? तर त्याचं उत्तर आहे बिहारमधल्या महिला. सगळ्या जाती धर्माच्या महिलांनी एनडीएला मजबूत मतदान केलं. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचा हा पाठिंबा अचानक मिळाला नाही, तर त्यामागे गेल्या 20 वर्षांची मेहनत आहे. कारण महिला मतदानाचं महत्त्व ओळखणारा पहिला नेता होता Nitish Kumar.
ओ स्त्री रक्षा करना. बिहार विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्ष याच मंत्राचा जप करत होते. अखेर ती स्त्री नितीश कुमारांच्याच बाजूनं भक्कमपणे उभी राहिली. कारण सत्ता स्थापनेमध्ये महिला काय करिश्मा करू शकतात याचा बिहार पॅटर्न सगळ्या देशानं पाहिला आहे. महाराष्ट्रात आणि देशात आता कुठे लाडक्या बहिणींची चर्चा सुरू झाली असली तरी महिला मतदारांचं महत्त्व ओळखत नितीश कुमारांनी महिला मतदारांची ही प्रयोगशाळा 20 वर्षांपूर्वीच बिहारमध्ये सुरू केली होती. यंदाच्या बिहारच्या निवडणुकीतही महिलांचं मतदान वाढणं हे त्याच प्रयोगशाळेचं यश आहे. यंदा बिहारमध्ये 67% मतदान झालं, जे 1951 नंतरचं सर्वाधिक मतदान आहे. त्यामध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी 9% जास्त आहे. 6 नोव्हेंबरच्या मतदानाच्या पहिल्या टप्प्यात 61.56% पुरुषांनी मतदान केलं, तर याच टप्प्यात 69.4% महिलांनी मतदान केलं. 11 नोव्हेंबरच्या मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यात पुरुषांचं मतदानाचं प्रमाण होतं 64.1%, तर महिलांच्या मतदानाचं प्रमाण होतं 74.3%. 2025च्या आकडेवारीनुसार बिहारमध्ये 3 कोटी 50 लाख महिला मतदार आहेत, तर पुरुष मतदार आहेत 3 कोटी 93 लाख. तरीही पुरुषांपेक्षा महिलांनी जवळपास 9% जास्त मतदान केलंय. बिहारमध्ये सत्ता स्थापनेचा करिश्मा महिलांच्या जोरावर होऊ शकतो याची सगळ्या राजकीय पक्षांना पूर्ण कल्पना होती, कारण बिहारच्या 2020च्या निवडणुकीत सुद्धा हाच पॅटर्न दिसला होता. 2020मध्ये 167 जागांवर महिलांनी जास्त मतदान केलं आणि एनडीएनं 92 जागा जिंकल्या. 2020मध्ये बिहारमधलं पुरुष मतदान होतं 54.45%, तर महिलांचं मतदान होतं 59.6%. 2020मध्ये बिहारमधल्या 38% महिलांनी एनडीएला तर 37% महिलांनी महाआघाडीला मतदान केलं होतं. याचा अर्थ महाआघाडीपेक्षा 2 कोटी 8 लाख महिलांनी एनडीएला जास्त मतदान केलं. बिहार 2020च्या निवडणुकीनंतर पंतप्रधान मोदींनी बिहारमधल्या महिला मतदारांचे विशेष आभार मानले होते.
5 वर्षांपूर्वीचा हा इतिहास ताजा असल्यानं यंदाच्या निवडणुकीतही महिलांसाठी जवळपास प्रत्येक पक्षानं विशेष घोषणा केल्या. बिहारमधल्या महिलांसाठी एनडीएनं 8 आश्वासनं दिली, तर महाआघाडीनं 6 आश्वासनं दिली. बिहारमधल्या विद्यमान सरकारनं निवडणुकीआधी 1 कोटी 21 लाख महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये खात्यात जमा केले. Nitish Kumar सरकारनं आणखी 6 योजनांद्वारे लहान मुलींपासून ते वृद्ध महिलांपर्यंत सर्वांना थेट रोख रक्कम दिली. आपलं सरकार आलं तर दरवर्षी महिलांना 30,000 रुपये दिले जातील अशी घोषणा Tejashwi Yadav यांनी केली. महाआघाडीनं जीविका दिदीला सरकारी कर्मचारी दर्जा दिला आणि दरमहा 30,000 रुपये पगार देण्याचं आश्वासन दिलं. भूमिहीनांना दिलेल्या जमिनीचे मालकी हक्क महिलांना देण्याचं आश्वासन महाआघाडीनं जाहीरनाम्यात दिलंय. विधवा आणि वृद्धांचं पेन्शन दरमहा 1500 रुपये करण्याचं तसंच विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती देण्याचं आश्वासन महाआघाडीनं दिलं.
ये मुख्यमंत्री भैया जी के गांव है और हम लोग उनकर खुशी में हम लोग सब दीदी होली खेल रहे हैं और माता को मना रहे हैं. पहले ही से सुमर रहे थे कि मुख्यमंत्री कब, और आगे आगे तो बढ़ ही रहे थे, लेकिन हम लोग को लग रहा था कि कब बढ़ेंगे, कब फाइनल हो जाएगा, फाइनल हो जाएगा. हम लोग खूब खुशी मना रहे थे, तो फाइनल हो ही गया. Nitish Kumar जिंदाबाद कर रहे हैं हम लोग.
अच्छा, ता की लगा है जो 10,000 मिला उसका जादू चला है क्या?
नहीं, उससे ऐसा कोई बात नहीं है, ऐसे भी तो उन्हीं को हम लोग जिताते थे.
तो लोग
ये कल्याण बिघा गाँव है आ मुख्यमंत्री भी यहीं के हखिन। तो हम वोट दिलिए हुनके, सब दीदी के भी कहलिए है कि तीरे छाप पर वोट दी है, नीतीश के जिताना है। सब महिले सबसे तो जितबे केलखिन है।
हाँ, ता की लगा है?
यंदाच्या तिकीट वाटपाबाबत बोलायचं झालं तर एनडीएनं 34 महिला उमेदवारांना उमेदवारी दिली, तर महाआघाडीनं 30 महिलांना तिकीटं दिली. JDU आणि भाजपनं प्रत्येकी 13 महिला उमेदवार दिले, तर RJDनं 24 महिला उमेदवार दिले. काँग्रेसनं मात्र 5 महिलांनाच तिकीटं दिली. Nitish कुमारांनी महिला मतदानाचं महत्त्व कधीच ओळखलं होतं. त्यासाठी 20 वर्षांपूर्वीच त्यांनी काम सुरू केलं आणि हळूहळू महिलांचा नितीश कुमारांवरचा विश्वास वाढला. 2005च्या बिहार निवडणुकीत Nitish कुमारांनी शालेय विद्यार्थिनींना सायकली आणि गणवेश वाटले. त्यामुळे 2010च्या निवडणुकीत हे पाऊल गेम चेंजर ठरलं. त्यानंतर पंचायतींमध्ये महिलांना 50% आरक्षण दिलं. घरगुती हिंसाचार रोखण्यासाठी 2016मध्ये दारूबंदी लागू करण्यात आली. सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना 35% आरक्षण मिळालं. Nitish कुमारांनी बचत गटांना प्रोत्साहन दिलं. या बचत गटातल्या महिलांची संख्या 1 कोटी 30 लाख आहे. ऑगस्ट 2025मध्ये महिला रोजगार योजना सुरू करण्यात आली. 20 वर्षांपूर्वी Nitish कुमारांनी ज्या मुलींना सायकली दिल्या त्याच मुली आता तिशीच्या उंबरठ्यावर आहेत. आता Nitish कुमारांनी याच महिलांना 10,000 रुपये देण्याची योजना सुरू केली आहे.
बिहारच्या याचा अर्थ बिहारमध्ये मतदानाची सरासरी 66.91% आत्ता आहे. त्याच्यामध्ये 64% पुरुषांचं मतदान आहे आणि 71% महिलांचं मतदान आहे. गेल्या वेळापेक्षा पुरुषांचं मतदान यावेळा 2% कमी झालेलं आहे आणि महिलांचं मात्र 18% वाढलेलं आहे. 18% विरुद्ध 2% म्हणजे बघा, 2% कमी होणं आणि इकडे 18% वाढणं हा फार मोठा फरक आहे. महिलांनी घरचा पुरुष काय करतोय किंवा तो काय म्हणतोय किंवा याचा काही विचार केलेला नाही. अक्रॉस the society म्हणजे अक्रॉस the caste हा एक फार मोठा सामाजिक बदल म्हणता येईल. तो सामाजिक बदल आहे आणि तो करण्यामध्ये Nitish Kumar यशस्वी झाले.
महिला मतदार आणि लाडक्या बहिणी सत्ता स्थापन करू शकतात हे अनेक राज्यांनी सिद्ध करून दाखवलंय. महिलांच्या रोख योजनांनी 10 पैकी 9 राज्यांमध्ये सरकारं स्थापन केली आहेत. नोव्हेंबर 2023 पासून 13 राज्यांमध्ये निवडणुका पार पडल्या. त्यापैकी 10 राज्यांमध्ये महिलांसाठी रोख योजना लागू करण्यात आल्या होत्या. या 10 पैकी 9 राज्यांमध्ये महिलांसाठीच्या योजना प्रभावी ठरल्या. मध्य प्रदेशात शिवराज सिंह चौहानांनी लाडली बहना योजना सुरू केली. महिलांना 6 हप्त्यांमध्ये 11,000 रुपये दिले आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. झारखंडमध्ये सोरेन सरकारनं मतदानाच्या आधीच्या रात्री चौथा हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला आणि सोरेन पुन्हा सत्तेत आले. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला होता, पण विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली आणि महायुती महाराष्ट्रात सत्तेत आली. हाच पॅटर्न बिहार निवडणुकीतही कायम राहिला आहे. आतापर्यंत बहुतेक राजकीय पक्ष जाती आणि धर्माच्या वोट बँकेची गणितं करत होते, पण महिला मतदारांच्या वोट बँकेची ताकद काय असते ते बिहारमध्ये NDAनं विशेषतः नितीश कुमारांनी दाखवून दिलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.